नमस्कार सगळ्यांना. आता किती वाजलेत आणि माझं चाललंय आताशी घरातलं सगळं आवरलं, स्वयंपाक, भांडी आणि आता धुणं धुवायचंय अजून. पण आधी धुणं धुवायच्या आधी गुरांना खाया पाणी करावं लागेल. बघितले का, त्यांना पण तहान लागली आहे, मग आधी त्यांचं बघितलं पाहिजे. म्हणून म्हटलं चला ह्यांना पाणी दाखवा. सगळीची सगळी फक्त माझीच वाट बघित बसले ते, कवाशी ती कवाशी ती. पण मी घरचं सगळं आवरलं आता घरातलं. म्हटलं एकदा घरातलं आवरलं म्हणजे बाहेरचं काम आवरल्याशिवाय परत जेवाय करायला जायचं नाही. जेवण करायचं पण राहिले. एकट्या असल्यावर उशीरच होतो, कसं घ्यावाय समजून. तिकडं आमच्या अश्विनीचं पण कपडे धुवून वाळू घालते. हे तिकडं झाडाच्या मध्ये नाही तुम्हाला दिसायची. गुरांना खूप ताण लागलेली, कारण का वासरू लयच वड घेत आहे. आमच्या आत्याबाई नाहीत घरी, त्याच्यामुळं एवढं सगळं काम चाललेलं आहे. ह्यांना हांडा वाता यायचा नाही. सगळं बघितलं पाहिजे काम, एकच काम करून काय फायदा नाही. हिला पण लय ताण लागली, पण अगं थांब की तिला एकदा पिऊन दे की, तिचं होऊन दे मग तुझं आणि मग तिचा नंबर, असं नंबरवार पाणी प्यायचं. कारण का एकीमेकीचं उष्ट पित नाही, त्याच्यामुळं मग ते सगळं हे करायला लागतं. ही तर लयच बेकार आहे, म्हणून हे असं आहे, लय चोकनागत करतं. खायला वाळलं नको, वलं पाहिजे. आता इथलंच कडवाळाला हे करायचं. ह्याला पण ठेवलं होतं, आता ह्याचं पण झालंय. आता दुसरा हांडा भरून आणते. किती ताण लय आज यांना लय उशीर झाला पाणी दाखवायला. काय करायचं, सकाळपासून एकटीच्या मागं काम आणल्यानंतर रोज 10:30 10:45ला पाणी असतं, आज 12 वाजले. झालं बाई गुरांना खाया पाणी झालं. चला आता कपडे धुते, कपडे धुवायची, वाळू घालायची आणि मग जेवण करायचं. तर चला सगळे अपडेट देते तुम्हाला. आधी कपडे धुवून काढते. जेवला बापू?
झालं जेवण.
आणि काय खाल्लं?
<coughs> मिरची वांग, बाजरीची भाकरी.
हा,
काय खाते दुसरं काय आहे?
काय खाता आता?
नाहीच गोड लागतं काय आहे? दुसरं किती केलं तरी भाकरीची आहे का चव? हो, भाकरी ते भाकरी जाऊ.
मग काय, मग काय. आज काय मग रानात?
काय दारी, आता दारी येऊनच आलोय, आता अनेक दारी, आता आज आणि संध्याकाळी दारी.
आज काय भिजवताय? आज काय भिजवताय, कडवाळ का मकवा?
मकवान.
तिकडचं का?
हो, ते 2 एकर आज होईल मकवान भिजून.
होय. काल पण मकवान भिजवत होता होय
नाही, काल उसाला चळी मारली.
आपल्या? होय.
हो, ऊसाला मारली चळी, समजा पदशीर चाललंय, काय नाही अडचण. आता फोन बंद ठेवलाय वाईट.
का म्हणून?
<laughs> नाही, लय फोन येत्यात मग सुसानात कामाचं.
हो ना.
हो, ते शांत म्हणलं राहावं वाईट. हा,
मग काय दारी धरावत का फोनवर बोलावं, होय का नाही?
नाही काय नाही कळ म्हणजे मी कसं बोलतो, एक एक ते लय वाढूळ बोलतोय काय माणसं, त्याच्यामुळं शांत राहतो आता.
बरोबर की.
आता बाबळी खाली बसतो वाईट जाऊन, अण्णा धरत्यात दारी.
हा मग थोडा आराम करायचा तिथं सावलीला.
करायचा करायचा हा.
सकाळी 7:30 वाजता लाईट आली तेव्हापासून दारी धरत्यात.
हो, 7:30 पासन 11:30 वाजस्तवर. असू द्या कसं असं.
चला आता जाते आणि ते रानात लगेच रानात जात्यात.
हा,
काय तुम्ही माणसानं कुठं तर मग ती काय होतंय, घावा नाहीत व.
नाही मला नाही करमत बाबळी खाली आपलं. अयो.
चला तर मी हे आवारते. चला लईच उशीर झाला जेवायला. मस्तपैकी आता मेकअप हे केला, हातपाय तोंड धुवून छान. चला म्हणलं आता जेवायला जावं. अश्विनीला हाक मारते, एकटीला काय जेव वाटायचं नाही. ह्यांना सकाळी जेवल्यात फक्त आणि विचारून ह्यांना पण जेवायचंय का काय. निवांत ना. मी म्हटलं त्या खुर्चीवर बसून बसून कटाळा बिटाळा येत असेल तुम्हाला, झोपावं बाई, थोडा आराम करावं.
खुर्ची झाली रेश्मा, आरामदायक, कटाळा हा विषय नाही.
कसं हो ना, दमून गेलं मोबाईल बघून बघून, डोळे लाल झालं पा.
हा मुलाला
मग काय नाही जेवायलाच विचारायला तुम्हाला जेवायचंय का, मी जेवायला चालले म्हणून.
जेवली का?
जेवायचंय का?
जेवले सकाळी, पण वाटतंय थोडी खाऊ. काय केले?
काय सकाळी चपाती आहे, बेसन पोळी केली ती परत ना, आणि वांगण भाकरी आहे की.
संपली होय बेसन.
जेवायचंय का? चला मग जेवू थोडंसं, मला भूक लागली कारण का आता.
जायचंय मला बी.
मग जेवून जा की.
यायचं का तुला?
कुठं कुठं?
चल की मग चाललोय. चल येऊ हिंडत, चल नाही.
पण नाव बिव सांगा की मला, आताशी माझं काम आवरलंय.
चल एकटं जायचं मला बी कर्म नाही ते, मग जाऊ दोघं.
कुठं जायचं ते सांगा की. इथं जवळच्या जवळ असलं 5 वाजता माघारी.
आधीच फोडाय नको.
बरं 5 वाजता माघारी येत असलं तर, नाही तर मग नको, कारण का मला आता घरी नाहीत, माझं काम 5च्या पुढं.
हा
इथनं पुढं आहे 2-2.5 तास.
असं आहे बघा बायकोचं.
असं आहे म्हणजे नेटात नेट तुमचं असतं.
मी एकटा जायचंय, ती तिला म्हणलं चल महत्वाचं काम आहे, कुठं जायचंय सांगितल्यावर काम होत नाही ते.
नाही मी येते की मग, चला जेवून जाऊ, मला नाही काय अडचण. फक्त 5 वाजता घरी आणा मला. चला जेवायला, चला की जेवाय.
का मग मी जेऊ का? नका खाताय का काय? ते अण्णा सवय लागली काय तुम्हाला पण? तो तो चालू होते काय मोबाईल ॲटो?
नका खाल्ल्यावर अन्य म्हणला पप्पा प्रोटीन वाढतं म्हणून मी नका खातोय.
हा अण्णाला धरून चालता आणि तुम्हाला चांगलं हे जाय होय.
नाही, त्यांनी शिकवलं मग काय माहिती नाही कसं आहे काय
तो काय शिकवण मग?
पोराचं ऐकलं पाहिजे, लेकराचं.
हो ना,
बरं जाऊ दे, जा, माझं काम चाललंय माझं.
चल अश्विनीला हाका मारते की. हाका मारायच्या आधी अश्विनी जेव्हा येऊन बसली. अश्विनी तू पण जेवली नाही होय?
नाही.
का? अयो
जेवायचं आता, काम झालं.
काय काम केलं?
झोपली.
अयो अश्विनी तशीच आली होती आणि माघारी गेली. म्हणली मी जेवाय घेऊन येते पळत जाऊन. तुम्ही पण या सगळेजण जेवण करायला. आता बघू अश्विनीने काय भाजी केली. आणि सॉरी बरं का हो, मला माहितीच नाही. एकदा तुम्ही सांगितलं होतं सगळ्यांनी की उपास सोडा वांग करत नाही तर, पण लक्षात नाही गेलं व गडबडीत असल्यामुळं. आता इथनं पुढं उपास सोडायला वांग्याची भाजी कधीच करणार नाही. दोघी तिघींनी मला कमेंट केल्यात की रेश्माताई वांग्याची भाजी नुसती करायची उपास सोडायला. असू द्या बरं का हो, सॉरी. कसं नाही समजलं, नाही लक्षात आलं माझ्या पाठदिशीने की हे करत नाही तर म्हणून. तुम्ही पण या सगळेजण जेवण करायला. सगळ्यांनी उपास सोडलेला असा अंदाज आहे, कारण का मलाच खूप उशीर झालाय. ह्यांना पण म्हणलं जेवायचं का, हे सकाळी जेवले होते तर ते म्हणले नको मला नाही जेवायचं, कुठं जायचंय काय माहिती. मला म्हणतात चल, मला एकट्याला जावं वाटा नाही. आता काय काम आहे त्यांचं काय माहित नाही, सांगत पण नाही तर काय नाही तर नुसतं चल आणि उरक आणि येते का. आता घरी कोण नाही, गुरं हे म्हणले की मला नाही जमत, पोरं शाळेत गेले ती. कमीत कमी मग आता गेलं तर मला 5 वाजता तर माघारी यावं लागेल घरच्या कामाला. मग गुरांचं स्वयंपाक ही ते अमकं फलानं काय काय काम असतात घरी, सगळी कामं करावं लागते ती. ह्यांना वाटतं मग असं तसं नुसतं वैताग येतो. पण आता काय बघू काय म्हणतात, जमलं तर त्यांना म्हणेन जा एकटंच, किंवा मग आता सध्या तर 1 वाजली पार, 1 सव्वा 1 झाली. बघू कसं होतंय काय सांगता येत नाही, काय म्हणतात ते त्याच्या ह्याच्यावरती. तर असं जेवण मस्तपैकी, आणि एकटीला काय जेव वाटत नाही म्हणून अश्विनीला हाक मारली. आली का अश्विनी? काय भाजी केली तर? होय ग बघू का वांगच तू आपण केले मग तर मिटलंच.
केले काहीतरी. वांग नाही केलं नाही.
ही केली डाळीची आमटी ना, डाळी डाळ खा, बेसन खा, आमटी खा, वाटाणा खा, मटकी खा, हुलगा खा.
हं. आता उन्हाळ्याचं काय आहे मग?
ह्यात ठेव. अयो अगं बारक्या डिशीत वर. हा एवढं मोठं भांडं कशाला भरावती. तर तिने बाजरीच्याच भाकरी केल्यात ना, बाजरीच्या भाकरी आणि मटकीच्या डाळीची आमटी. तर अशा प्रकारे आमचं सगळ्यांचं जेवण चाललंय. सगळ्या म्हणजे आम्ही दोघीच आहे. बापू मगाशी जेवून गेलं तुम्ही बघितलं,
हं.
आणि पोरं तर गेले शाळेत.
पाणी नाही घेत.
घे की. बाय सगळ्यांना, शुभ दुपार. आणि काहीतरी कमेंट करा छान छान, आणि तुम्ही पण या जेवण करायला.